नमस्कार, तुमचं खूप खूप स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. कशी दिसते भाजी? एकदम तरीबाज आणि झणझणीत दिसते ना, बघूनच तोंडाला पाणी सुटेल अशी शेवग्याच्या शेंगाची रस्सा भाजी कशी बनवायची ते बघण्यासाठी माझा हा व्हिडिओ पूर्ण बघा. चला तर मग बनवूयात आपण. पहिल्यांदा शेंगा अशा बारीक बारीक चिरून घ्यायच्या, त्यानंतर त्या 2 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायच्या. कढईमध्ये 1 तांब्या पाणी घालून 2 चमचे मीठ घालायचं आणि या शेंगा झाकण ठेवून 15 ते 20 मिनिटं शिजू द्यायच्या. आता आपण बघूयात आपल्या शेंगा शिजल्यात का. असं एखाद्या चमच्यामध्ये किंवा पळीमध्ये घेऊन बघायची शेंग शिजली का. अजून शिजायला थोडीशी कसर बाकी आहे, त्यासाठी अजून आपण 5-10 मिनिटं ही शेंग झाकून ठेवूया. बघा आता 5 मिनिटानंतर आपली शेंग मस्त शिजली. आता शेवग्याच्या शेंगाची भाजी करण्यासाठी आपल्याला बारीक चिरलेली कोथिंबीर आणि लसणाच्या 7-8 पाकळ्या ठेचून घ्यायच्यात. कढईमध्ये 2 ते 2.5 चमचे तेल घालायचं. तेलामध्ये ठेचलेल्या लसणाच्या पाकळ्या टाकायच्या. आता त्यामध्ये 1 चमचा जिरी आणि 1 चमचा मोहरी घालून घ्यायची. 2 चमचे हळद घालायची. हळद छान तळून द्यायची आणि त्यानंतर त्यामध्ये आपला घरचा जो काळा मसाला असतो तो 1 चमचा घालायचा. आता त्यामध्ये आपण शिजवून घेतलेल्या शेंगा घालायच्या. आता या शेंगांमध्ये 2 ते 3 चमचे भाजलेल्या शेंगदाण्यांचा कूट घालून घ्यायचा. आता हे मिश्रण छान परतून घ्यायचं. त्यामध्ये आपण बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घ्यायची. हे छान परतून घ्यायचं. आपण जेवढं हे मिश्रण परतून घेऊ तेवढे आपल्या भाजीला तरी सुटते. आता जे पाणी होतं शेंगा उकडलेलं तेच ते भाजीमध्ये टाकायचं, म्हणजे जी शेंगांची चव असते ती भाजीमध्ये उतरते.
आता या भाजीला छान उकळी फुटून द्यायची. आपण शेंगा शिजवून घेतल्या होत्या, त्यामुळे त्याला शिजेपर्यंत भाजी ठेवायची काही गरज नाहीये. उकळी फुटली की आपण ती भाजी सर्व करू शकता. बघा आता आपल्या भाजीला छान उकळी फुटलेली आहे. किती छान तरी सुटले तुम्ही बघू शकता. अशा छान छान आणि सोप्या पद्धतीने बनवलेल्या भाज्यांची रेसिपी तुम्हाला हवी असेल तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.